माईक चालू करून नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा, लोकशाही मूल्यांचा, भारतीय स्वातंत्र्याचा, भारतीय संविधानाचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, एकोणीसाव्या विद्रोही साहित्य संमेलनाचा, एकोणीसाव्या विद्रोही मराठी साहित्य संमेलनाचा.
या ना सर, या ना.
चंद्रकडे फोन. विद्रोही मराठी साहित्य संमेलनाचा, एकोणीसाव्या विरोधी विद्रोही मराठी साहित्य संमेलनाचा, भारतीय संविधानाचा
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
विजय असो. परत म्हणा.
एकोणीसाव्या विद्रोही मराठी साहित्य संमेलन
या संमेलनाचं आयोजन केलं जात आहे आणि या संमेलनासाठी आपल्या रामनगर वासियांच्या वतीने एक थोडं रामनगर थोडं थोडं उजेडात जाऊया. भारतीय लोकशाहीच्या आणि संविधानाच्या अमृत महोत्सवी वर्षाच्या निमित्त या देशाच्या संविधानिक मूल्यांना आविष्कारित करण्यासाठी या विद्रोही मराठी साहित्य संमेलनाचं आयोजन आपल्या औरंगाबाद शहरात झालेलं आहे आणि येत्या एकवीस बावीस तेवीस या तीन दिवशी या ठिकाणी या संविधान या साहित्य संमेलनाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्यासाठी सर्वांनी उपस्थित तर राहायचंच, परंतु त्या
असं आवाहन करण्यासाठी आम्ही घेऊन येत आहोत विद्रोही जत्था. सर्व दुकानदारांमधल्या भावा बहिणींना आवाहन, दहा रुपये, शंभर रुपये, पाचशे रुपयाचं योगदान या एकोणीसाव्या विद्रोही मराठी साहित्य संमेलनासाठी आपण करा.
संमेलनाची तयारी चालू आहे आणि त्या मागणीसाठी आम्ही आपल्या रामनगर आर्थिक योगदान देऊन सहकार्य करावे अशा प्रकारच्या जागृतीची गरज आहे. ही जागृती त्यासाठी जेवढी शक्य होईल तेवढी आर्थिक मदत करून या ठिकाणी.
इकडे इकडे
आम्ही या साहित्य संमेलनासाठी
आणि हे संमेलन बहुजनांचं बनवावं यासाठी येत आहे विद्रोहीचा जथा.
एकूण या औरंगाबाद शहराच्या आयोजनासाठी आपल्या सर्वांचं योगदान आवश्यक आहे. या विद्रोही मराठी साहित्य संमेलनाची आजपर्यंत अठरा संमेलनं महाराष्ट्रातील विविध शहरामध्ये पार पडलेले आहेत आणि हे एकोणीसावे संमेलन या आपल्या औरंगाबाद शहरामध्ये अर्थात छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये होत आहे. त्याचं कारण या देशातील भारतीय संविधान आणि आपली लोकशाही यांच्या उत्थानासाठी, समर्पणासाठी म्हणून हे विद्रोही साहित्य संमेलन होत आहे.
आले. एकोणिसावं विद्रोही मराठी साहित्य संमेलन यशस्वी करण्यासाठी आपण सर्वांनी
झालेले आहेत. जनसामान्यांच्या सहभागातून हे विद्रोही साहित्य संमेलन आपल्या सर्वांच्या
साहेब, हो साहेब, अरे ऑनलाईन
आले रे आले विद्रोही आले, आले रे आले विद्रोही आले, आले रे आले विद्रोही आले. एकोणिसावं विद्रोही साहित्य संमेलन आपल्या शहरामध्ये भरत आहे. रुपये पाचशे रुपये देऊन दुकानदार बंधू भगिनींना आव्हान आहे, आपण आर्थिक सहकार्य करा, मदत करा. विद्रोहीचा आले आले रे आले, विद्रोही आले, आले रे आले, विद्रोही आले. विद्रोही मराठी साहित्य संमेलन संभाजीनगरमध्ये पाचशे रुपयाची मदत करा आणि विद्रोही साहित्य संमेलन.
अखिल भारतीय मराठी विद्रोही साहित्य संमेलन.
मोहन उभा राहतो. Thank you.
हे विद्रोही साम साहित्य संमेलनासाठी मुठभर धान्य आणि एक रुपयासाठी तुम्ही हे फेरी काढलेली आहे, काय सांगाल?
सर्वप्रथम छत्रपती संभाजीनगरच्या समस्त नगरवासियांना विनम्रपणे आवाहन करतो की एकोणाविसावं मराठी अखिल भारतीय साहित्य संमेलन या नगरीमध्ये दिनांक एकवीस, बावीस आणि तेवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी आयोजित करण्यात आलेला आहे. या विद्रोही साहित्य संमेलनाच्या मागचा जो उद्देश आणि हेतू आहे तो गेल्या अठरा साहित्य संमेलनातनं लोकांपर्यंत पोहोचलेला आहे. पुन्हा नव्यानं एकदा जी व्यवस्था सामाजिक, आर्थिक आणि शैक्षणिकदृष्ट्या आज ज्या पद्धतीचं राजकारण करून लोकांचं जगणं असह्य करू पाहत आहे, त्यांना प्रश्न विचारण्यासाठी हे विद्रोही साहित्य संमेलन या नगरीमध्ये आयोजित करण्यात आलेलं आहे. या संमेलनाच्या संकलनासाठी आणि याच्या नियोजनासाठी कुठल्याही धनदांडग्यांकडनं कुठल्याही प्रकारची धनराशी न घेता केवळ सर्वसामान्यांकडनं एक मूठभर धान्य आणि एक रुपये एवढी धनराशी घेऊन हे साहित्य संमेलन या नगरीमध्ये पार पाडण्यात येणार आहे. त्यासाठी आम्ही विनम्रपणे आवाहन करतो या नगरातील समस्त नगरवासियांना की सरळ हाताने पुढे येऊन मदत करावी आणि हे साहित्य संमेलन आम्ही आमखास मैदानावरती आयोजित केलेलं आहे, त्या ठिकाणी साहित्य संमेलनाला प्रत्यक्षपणे येऊन हजेरी लावावी आणि या साहित्य संमेलनाच्या माध्यमातून जनसामान्यांपर्यंत आपला आवाज पोचला पाहिजे यासाठी प्रयत्न करावेत, एवढे आवाहन आम्ही या ठिकाणाहून करत आहोत.
नाव सांगा.
मी अनिल कुमार बस्ते, ॲडव्होकेट अनिल कुमार बस्ते.
विद्रोही सांस्कृतिक चळवळीच्या वतीनं आयोजित एकोणीसावं विद्रोही मराठी साहित्य संमेलन औरंगाबाद संभाजीनगर शहरमध्ये होत आहे. या संमेलनाचं वैशिष्ट्य म्हणजे कुठल्याही दानशूर, कुठल्याही मोठे उद्योजक, भांडवलदार किंवा सरकार यांच्याकडून आम्ही आर्थिक मदत घेत नाही. जनतेतून आर्थिक मदत गोळा करून जनतेचं साहित्य संमेलन हे भरवलं जात असतं. वीस संमेलनं विद्रोही सांस्कृतिक चळवळीनं अशी आयोजित केलेली आहे. ज्या पद्धतीनं वारकरी वारीमध्ये सहभागी होतात त्यांना कुठल्याही अनुदानाची, मोठ्या पैशांची गरज नसते. आपले पैसे गावातून गोळा करून ते वारीला निघतात. त्या पद्धतीनं ज्या पद्धतीनं दीक्षाभूमीकडे आंबेडकरवादी समुदाय हा जात असतो, फुलेशाहू आंबेडकरी समाज जात असतो, त्याच पद्धतीनं कुठल्याही अनुदानाशिवाय, कुठल्याही बड्या लोकांच्या मदतीशिवाय विद्रोही साहित्य संमेलन भरतं आणि त्यासाठीची एक मोहीम म्हणजे एक मूठ धान्य आणि एक रुपया विद्रोहीसाठी आहे. आज रामनगर, संभाजीनगरमधल्या रामनगरमध्ये ही एक मूठ धान्य मोहीम आम्ही सुरू केलेली आहे आणि जनतेचा आपण प्रतिसाद पाहत असाल. दुकानदार असतील, सामान्य गृहिणी असतील, या मुठभर धान्य आणि पैसे हे आपल्या या मदत फेरीमध्ये देत आहेत, याचा आम्हाला विशेष आनंद आहे.
आपलं नाव सांगा.
मी प्राध्यापक प्रतिमा परदेशी, राज्याध्यक्ष, विद्रोही सांस्कृतिक चळवळ.